च्या कुशीत वसलेला आणि इतिहासांच्या पानांमध्ये हरवलेला हा आहे पूर्णगड किल्ला. हा किल्ला बांधला गेला होता छत्रपती शिवाजी महाराजांनी अंदाजे 1660 ते 1670 दरम्यान. त्याचं मुख्य उद्दिष्ट होतं रत्नागिरीच्या किनाऱ्यांचं संरक्षण करणं. समुद्र किनाऱ्यापासून थोड्या उंचीवर वसलेला हा किल्ला रणनीतीने अतिशय महत्त्वाचा होता. मोरया गोसावींच्या आशीर्वादाने किल्ल्याचं नाव पडलं पूर्णगड, म्हणजेच पूर्ण संरक्षण देणारा गड. हा किल्ला आहे रत्नागिरी जिल्ह्यातील गोळप गावामध्ये. आजही इथे तुम्हाला दिसतील मजबूत तटबंदी आणि वरून दिसणारा अरबी समुद्राचं विहंगमय दृश्य मनात कोरला जातो. आज जरी या किल्ल्यावर शांतता असली तरी प्रत्येक दगड इतिहास बोलतो. पूर्णगड फक्त इतिहासाचे ठिकाण नाही, इथं पायथ्याशी लपलेली आहेत दोन प्राचीन आणि शांत मंदिरं, सिद्धेश्वर मंदिर आणि राम मंदिर. झाडांमध्ये लपलेलं सिद्धेश्वर मंदिर, ज्याला लोक शिवाची जागृत जागा मानतात, तिथं उभं राहिलं की मन अगदी शांत होतं. आणि थोड्याच अंतरावर आहे श्रीरामांचं मंदिर, साधं पण भावनेनं ओथंबले.